भगवंताला स्मरून तुमच्याशी संवाद साधतोय. सर्वांना नमस्कार. भगवंताला स्मरून तुमच्याशी संवाद साधतोय. सर्वांना नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, संतोष काका ठोंबरे, मी काका म्हटलेलं चालेल ना? वयाने लहान आहेत ते माझ्यापेक्षा, म्हणून विचारलं. डॉक्टर श्री संतोष भोसले, अनिल मणी, अविनाश सोलवट, Doctor advocate Shri Anil Patil, advocate Shri Vasudev Dhage, Matrubhumi Pratishthan Barshi व Shri Bhagwant multi state credit cooperative society limited Barshi यांचा मी मनापासून आभारी आहे की त्यांनी या व्याख्यानमालेकरता मला निमंत्रित केलं आणि तुमच्याशी संवाद साधण्याची संधी दिली. हे सर्व जे नियोजक आहेत त्या सर्वांचे मी आभार मानतो की ज्या प्रकारे शिस्तीत त्यांनी हा समारंभ, हा सोहळा आयोजित केला. सूत्रसंचालन करणारे सुद्धा मन लावून आपलं एक एक वाक्य, एक एक शब्द लोकांपर्यंत पोहोचवत आहेत. आत्ताच एक आमच्या पुढच्या जनरेशननी येऊन इथे त्यांचं गाणं लॉन्च केलं, त्याबद्दल त्यांचे आभार. आम्ही सर्वजण तुझ्या बरोबर आहोत बेटा, आणि आमचे आशीर्वादही तुझ्या बरोबर असतील. खूप मोठी हो. मी अविनाश सोलवट यांचे आभार मानू इच्छितो की त्यांनी माझ्याबद्दलची माहिती तुम्हाला सांगण्याचा जो प्रयत्न केला तो खरंच मनापासून होता. त्यातली बरीचशी माहिती करेक्ट होती, पण त्याहून जास्त माहिती चुकीची होती. नेक्स्ट टाइम तुम्हाला जेव्हा माझी माहिती द्यायची असेल तेव्हा मला आधी पाठवा, तुम्ही काय लिहिता येते म्हणजे मला तुम्हाला सांगता येईल. बाकी सगळ्या गोष्टी नाही सांगत, एकच गोष्ट मात्र सांगेन, माझ्या बायकोचं माहेरचं आडनाव सबनीस आहे. ती एक गोष्ट मात्र मला सांगावी लागेल, कारण मला घरी परत जायचं आहे.
बाकीच्या माझ्याबद्दलच्या गोष्टीच्या नावं चुकली वगैरे काय असलं तर ते आपल्यामध्ये आहे हो, ते चालतं. ते आपण कधीतरी बसू आरामशीर, तेव्हा मी तुम्हाला सांगेन की करेक्ट काय काय आहे ते. हा, गुगलवरती तर तुम्ही जाऊच नका. गुगल मावशी आपल्याला कधी करेक्ट इन्फॉर्मेशन देत नाही, किंवा तुमचा विकिपीडिया काका सुद्धा तो बरोबर देत नाही. आणि तुमच्याकडे माझा नंबर इतका सोयीचा असताना सुद्धा तुम्ही गुगल काका किंवा गुगल मावशीकडे जायची गरजच नाही, तुम्हाला आवश्यकता नाही. एनिवे, आता आपल्याला अजून भरपूर काम करायचं आहे, त्यावेळेला इन्फॉर्मेशन चुकीची जायला नको म्हणून आपण याबद्दल बोलूया नक्की. पण सुप्रिया सबनीस, मला घरी जायचं आहे. मित्र हो, 1962 साली जे म्हटलं गेलेलं आहे त्या वर्षी माझ्या चित्रपटाच्या चित्रीकरणाची सुरुवात झाली. चित्रपट प्रदर्शित झाला 1963ला आणि त्यामुळे त्या हिशोबाने हे माझं 62वं वर्ष आहे माझ्या करिअरमधलं. याचाच अर्थ गेली 62 वर्ष तुम्ही स्वतः करता टाळ्या वाजवता तेवढं लक्षात ठेवा. हे या वाक्यावरती जेव्हा तुम्ही टाळ्या वाजवता तेव्हा माझ्याकरता त्या नसून स्वतः करता आहेत त्या, कारण तुम्हीच कारण आहात माझ्या या 62 वर्षांचे. तुम्ही जर मला आपलंसं केलं नसतं, तुम्ही जर माझा स्वीकार केला नसता, तुम्ही जर मला डोक्यावर घेतलं नसतं, माझ्या पहिल्या पिक्चरला माझ्या 5व्या वर्षी जेव्हा तो चित्रपट रिलीज झाला तेव्हा उभ्या महाराष्ट्राने मला दत्तक घेतलं नसतं. 63 सालपासनं सचिन हे नाव मुलांचं जास्त प्रमाणात ठेवण्यात आलं, ह्याचा रिसर्च कोणीतरी केलेला आहे का? तर हे प्रेम, हे आपलेपण, ही आपुलकी, हे जर तुम्ही मला दिलं नसतं तर मी इतकी वर्ष टिकलो नसतो, इतकी वर्ष टिकलो नसतो. आज मला तुमच्यासमोर उभं राहून बोलण्याची संधीही कोणी दिली नसती. भगवंताची कृपा तर आहेच, पण त्याचबरोबर त्याच्या आदेशानं तुम्ही दिलेल्या प्रतिसादाची आणि तुम्ही दिलेल्या साथीची खूप गरज होती आणि त्याला महत्व आहे, ते आपण नकारून चालणार नाही. बराच प्रवास पाहताना बऱ्याचशा क्रांती घडताना बघितल्या मी. क्रांती म्हणजे फक्त आपण देशाची स्वातंत्र्यता करतानाची क्रांती असते त्यालाच क्रांती म्हणत नाही. भरपूर काही रेव्होल्युशन्स आपल्याला वेगवेगळ्या क्षेत्रात पाहायला मिळतात. मला या क्षेत्रात पाहायला मिळाल्या, त्यातल्या काही रेव्होल्युशन्स तुम्हाला मी सांगतो. एक तर black and white to colour हे खूप मोठं रेव्होल्युशन होतं.
आणि यातले खूप जण असे असेल त्यांनी ब्लॅक अँड व्हाईट पिक्चरच कधी पाहिलं नसेल, कारण त्यांचं वय तसं आहे. पण काही लोक नक्कीच अशी असतील ज्यांनी ब्लॅक अँड व्हाईट चित्रपट पाहिलेले आहेत आणि त्या ब्लॅक अँड व्हाईटचं रूपांतर कलरमध्ये होताना पाहिलेलं आहे पडद्यावर. ते एक रेव्होल्युशन. त्याच्यानंतर इक्विपमेंटचं, टेक्नॉलॉजीचं, चित्रपट बनवण्याकरता वापरले जाणारे कॅमेरेज, त्याचंच रेव्होल्युशन. हे सगळं पाहत असताना एक गोष्ट मात्र प्रामुख्यानं जाणवली की प्रगती जेव्हा येते तेव्हा ती एकटी येत नाही, तिच्याबरोबर ती अधोगती सुद्धा घेऊन येते. त्यामुळे आपल्याला काहीतरी प्रगतिशील मिळतं, त्याचा आनंद आपल्याला असतोच, पण त्यामुळे काय बिघडलेलं आहे हे मिळवण्यात हे तेव्हा पटकन कळत नाही. पुढे जाऊन साऊंडचं रेव्होल्युशन आलं, म्हणजे अकोस्टिक साऊंड, ॲनालॉग ज्याला आपण म्हणतो, त्याचं डिजिटल झालं साऊंडचं. अगेन प्रगती, पण ॲनालॉगचा जो साऊंड आपल्याला गोड वाटायचा तेवढा साऊंड तुम्हाला डिजिटलचा वाटू शकत नाही, कारण टेक्निकल लिमिटेशन्स आहेत. कदाचित सर्वांना पटकन ते सगळं कळणार नाही, पण आम्हा लोकांना आम्ही खूप जवळ आहोत त्या गोष्टींच्या, त्यामुळे आम्हाला तो जाणवतो. अगेन प्रगतीबरोबर अधोगती आली. त्यानंतर आम्ही फिल्मवरती चित्रपट बनवायचो, म्हणजे चित्रीकरण, जे त्याला चित्रीकरण का म्हणायचो आम्ही, कारण निगेटिव्हवरती आम्ही पिक्चर्स बनवायचो. माझे हे सगळे चित्रपट ज्यांची नावं आता अविनाशजींनी घेतलेली आहेत, हे सगळे चित्रपट जे आहेत ते फिल्ममध्ये बनले गेलेले आहेत, फिल्मवर बनवले गेलेले आहेत. तर फिल्मचं डिजिटल झालं. डिजिटल ही पण एक क्रांती आहे, ह्याला पण मी एक रेव्होल्युशनच समजतो. पूर्ण टेक्नॉलॉजी बदलली आहे, म्हणजे अशी होती ती अशी झाली आहे, कम्प्लिटली डिफरंट, ज्याला तुम्ही एकमेकांशी कम्पेअरच करू शकत नाही. मग पुन्हा नवीन टेक्नॉलॉजीचं शिक्षण घ्या, पुन्हा नवीन टेक्नॉलॉजी लोकांपर्यंत जास्तीत जास्त चांगल्या रीतीने कसे आम्ही पोहोचवू शकू याचं प्रशिक्षण घ्या, याची प्रॅक्टिस करा. या सगळ्या गोष्टी आल्या, केल्या लोकांनी. आज मणी इथे बसलेले आहेत, त्यांना सुद्धा त्यातनं जावं लागलं असणारच कोणत्याही परिस्थितीत, आणि जातही असतील. म्हणाल तर दर महिन्याला, 6 महिन्याला काही ना काहीतरी नवीन येतं.
मला तुम्ही सगळेजण एकाच प्रश्नाचं उत्तर द्या. सडनली माझ्या माईकचा आवाज कोणीतरी वाढवलाय, तो जरा थोडा कमी करा, किंवा मॉनिटर वाढवलेत का तुम्ही? कोण आहे इथे कन्सोलमध्ये? कोण आहे ऑडिओ कन्सोल? तुम्ही आहात का? बर. हे डिजिटल, हे पण डिजिटल आहे का आहात का? नाही, मग कसं झालं असं? स्माइल करत नाही म्हणतात. एनिवे, तर अशा प्रकारचे रेव्होल्युशन्स पाहताना मला तुम्हाला प्रश्न विचारावा असं वाटतोय की तुम्ही सर्वजण आज इमॅजिन करू शकला होतात की इतकी वर्ष तुम्ही आयुष्याचे मोबाईल शिवाय जगलेले आहात. आज एक तास जरी तुमच्याकडनं कोणी मोबाईल काढून घेतला तर तुम्हाला अस्वस्थ वाटतं. कोणालाही, मी फक्त लहानांबद्दल म्हणत नाहीये, सगळ्यांना, कारण सवय झालेली आहे. पण तुम्ही 95च्या आधी कित्येक वर्ष मोबाईल शिवाय जगलेले आहात आणि तेव्हा तुमचं आयुष्यात काही बिघडलं नव्हतं जेव्हा तुमच्या हातात मोबाईल नव्हता. पण प्रगती आली, प्रगतीबरोबर मग त्याच्याबरोबरच्या सगळ्याच्या गोष्टी आल्या, ती अधोगती. एकदा एका मुलींनी स्वतःच्या मैत्रिणीला एक दिवशी सांगितलं की अगं काल ना पूर्ण दिवस माझ्याकडचा इंटरनेट बंद होता, मी काय केलं, शेवटी माझ्या फॅमिली बरोबर मी वेळ काढला, पण तुला खरं सांगते चांगली माणसं आहेत. नाही, हे फक्त लहानांचं नाही, मोठ्यांना तरी कुठे वेळ मिळतो आपल्या लहानांना वेळ देण्याकरता. खूप कमी माणसं आहेत की जे वेळात वेळ काढून आपल्या मुलांबरोबर खेळतात, आपल्या मुलांचं संगोपन करतात, आपल्या मुलांच्या होमवर्कबद्दल त्यांना प्रश्न विचारतात, त्यांना रात्री झोपताना एक छानशी गोष्ट, भले ती त्यावेळेला डोक्यात काहीतरी सचून रचून सांगितली गेलेली असेल, अशी गोष्ट सांगून आपल्या बाळाला झोपवतात. आहेत, नाही तसं नाही, पण ज्यांनी हे केलेलं नाही किंवा जे हे करत नाही त्यांना मी विनंती करू इच्छितो की कृपया तसं करा, कारण तुम्ही वेळ दिलेला त्या बाळाला लक्षात राहतो आणि त्याच्या पुढच्या आयुष्याकरता तो खूप मोलाचा ठरतो, कारण तो सुद्धा बाप होणार असतो किंवा ती सुद्धा आई होणार असते. तिला पण त्याचं महत्व जर तिच्या लहानपणी कळलं तर ती सुद्धा त्याची काळजी एक आई बनल्यानंतर किंवा तो एक बाप बनल्यानंतर घेऊ शकतो.
मी तसं केलेलं आहे म्हणून सांगतोय. मी माझ्या मुलीला, अर्थात मी जेव्हा आउटडोअरला जायचो शूटिंग करता तेव्हा नाही, पण ते किती वेळेला असेल, फार कमी, पण अदरवाईज रोज रात्री तिला झोपवताना मी एक नवीन गोष्ट सांगायचो आणि ती गोष्ट ऐकून ती झोपायची. आज त्याचमुळे आमच्यामधली जवळीक, अर्थात बाप मुलीमधली जवळीक तुम्ही कम्पेअरच करू शकत नाही कुठल्या दुसऱ्या, जसं माझं आणि माझ्या आईचं रिलेशन आहे तसंच माझं आणि माझ्या मुलीचं रिलेशन आहे, तर ते तुम्ही कम्पेअरच नाही करू शकत. बाप आणि मुलगी ह्याचं एक वेगळं नातं आहे. अविनाशजींना पण ते माहिती आहे. आपण आपल्या मुलीकरता काहीही करायला तयार असतो. थोडंसं आपण तो डोक्यावरती पण चढवून घेतलेलं असतं, त्याचमुळे मुलीसुद्धा मग दादागिरी पण करायला लागतात आणि मग ते बापाला ऐकावं लागतं. हा एक गोड असा हा भाग आहे या रिलेशनशिपचा. पण माझ्या सुदैवानं माझ्या घरी माझ्या आधी माझ्या फॅमिलीमध्ये पिळगावकर कुटुंबियांमध्ये कोणीही चित्रपटसृष्टीमध्ये एवढंसं काम सुद्धा केलं नव्हतं. माझे वडील चित्रपट निर्माते झाले मी या चित्रपटसृष्टीत आल्यानंतर. हे खूप लोकांना माहीत नाही आहे. त्यांना फक्त एवढं माहिती आहे की ते निर्माते होते आणि मी कलावंत आहे, त्यामुळे त्यांना असं वाटत असेल की त्यांनी निर्माण केलेल्या एखाद्या चित्रपटात मी काम केलं म्हणून मी ॲक्टर बनलो. तर तसं नाही आहे. ह्याला तुम्ही उलटं नेपोटिझम म्हणू शकता. पण माझ्या आधी कोणीही माझ्या पिळगावकर या परिवारामधून चित्रपटसृष्टीमध्ये काहीच कधी केलं नव्हतं. पण माझ्या सुदैवानं माझ्यानंतर माझे वडील निर्माता झाले, पण त्यानंतर माझी पत्नी सुप्रिया पिळगावकर ही नावारूपाला आली एक अभिनेत्री म्हणून. त्यांनी मराठीमध्ये पण खूप काम केलं. बरं, तू तू मैं मैं ही मालिका हिंदी होती, हा, मराठी नव्हती, सांगतोय फक्त तुमच्या माहिती करता. तू तू मैं मैं मध्ये ती पहिल्यांदा हिंदी मालिकेमधून तिने काम केलं आणि तिला खूप छान प्रतिसाद मिळाला. आज ती एक कॅरेक्टर ॲक्टर म्हणून टीव्हीमधून पण काम करते, सिनेमामधून सुद्धा करते. त्यानंतर सुदैवानं आमची कन्या जी एक ॲथलीट होती, म्हणजे ती कॉम्पिटेटिव्ह स्विमर होती, तिने महाराष्ट्राला रिप्रेझेंट केलेलं आहे अंडर 7 मध्ये. Maharashtra state, she represented Maharashtra state in swimming under 7 आणि तिला गोल्ड मेडल मिळालं. त्यामुळे आम्हा दोघांना असं वाटलं होतं की बाबा आता ही याच दिशेने जाणार आहे, ही कुठली तरी छान ॲथलीट होणार आहे आणि वगैरे वगैरे वगैरे. आणि ती मोठी झाली, कॉलेजला वगैरे जायला लागली, स्वाभिमानी अत्यंत बापासारखी. आणि एक दिवस ती आमच्याकडे दोघांकडे आली आणि आम्हाला सांगितलं की मला ॲक्ट्रेस बनायचं आहे. आम्ही दोघं बघत बसलो एकमेकांकडे, म्हटलं अरे हे आम्हाला कधी माहितीच नव्हतं. ती म्हणाली नाही, आता मी ठरवलंय की मी ॲक्टर बनणार, काय बनेन कशी बनेन मला माहीत नाही, माझ्या डोक्यातही नव्हतं तसं, किंवा तिच्याबरोबर काही पिक्चर वगैरे बनवायचा हाही विचार डोक्यात नव्हता कधी. आणि तिने सांगितल्यानंतर सुद्धा नाही आला. ती फक्त माझी मुलगी आहे म्हणून मी असा विचार का करायचा? She has to be worth it. कारण मी माझ्या आयुष्यात जे काही केलंय ते स्वतः कमवलेलं आहे, मला कोणी खैरात म्हणून दिलेलं नाही आहे. आणि ते कोणी द्यायचा प्रयत्न केला असता तर मी घेतलंही नसतं. पण एकदा तिच्या एका नाटकाला तिने मला बोलवलं, NCPAला टाउनला. मी आणि सुप्रिया आम्ही दोघं गेलो. तिच्या नाटकातला तिची भूमिका काहीतरी 10 मिनिटाची होती फक्त, पण त्या भूमिकेत तिने मला इतकं इम्प्रेस केलं की मी गाडीत परत येताना मी पुढे बसलो होतो, आई लेक मागे बसली होती. तर गाडीतून येताना मध्ये कुठेतरी रस्त्यात मी तिला विचारलं, अगं श्रिया तू चांगलं इतकं काम केलंयस, तुझ्याबरोबर एक पिक्चर बनवावं असं वाटतंय मला मराठी, करशील का काम तू माझ्याबरोबर? तर तिचं काय उत्तर असेल? ती मला म्हणाली, पप्पा स्क्रिप्ट मला द्या, मी वाचून ठरवेन. मी म्हटलं ठीक आहे, माझीच पोरगी आहे असंच बोलणार. तर मी बनवलं, स्क्रिप्ट बनवलं, तिला दिलं आणि तिने म्हटलं हां चांगलं वाटतंय मला, पण अजून बेटर होऊ शकतं स्क्रिप्ट, पण तुम्ही कराल, आपण करूया हे पिक्चर. असं म्हणून मी तिला लॉन्च केलं. पण तिने केलेलं ते एकमेव मराठी पिक्चर. त्यानंतर मी तिला अडकवून नाही ठेवलं, मी तिला म्हटलं तुला काय हवं ते तू कर. हे सुद्धा पालकांनी करणं फार गरजेचं आहे. आपल्या मुलांना आपल्या छत्रछायाखाली घेऊन त्यांना अडकवून नाही ठेवायचं, त्यांना मोकळीक द्या. कारण फ्रीडममध्ये जेवढं बंधन असतं ते बांधून ठेवण्यामध्ये नसतं. त्यामुळे तिला, मुलाला, तुमच्या मुलांना फ्रीडम द्या. आणि त्याचा परिणाम खूप छान झाला की आज ती वेब शोजमध्ये, OTT प्लॅटफॉर्ममध्ये तिचं एक तिने स्वतःचं स्थान बनवलंय, तिने स्वतःची जागा निर्माण केलेली आहे. भरपूर लोकांना तिच्याबरोबर काम सुरू झाल्यानंतर कळतं की ती सचिन सुप्रियाची मुलगी आहे.
तिने ती बाब सुद्धा सांभाळून ठेवली आहे की तिने त्याचा गवगवा नाही केला की मी सचिनची मुलगी आहे, मी सुप्रियाची मुलगी आहे, याचा गवगवा कधीच कुठे नाही केला. लोकांना कळलं तर कळलं, नाही कळलं तर नाही कळलं, काय फरक पडतो. अशा वृत्तीची ती मुलगी आहे. हे मी सगळं तुमच्याबरोबर का शेअर करतोय, कारण माझ्या 62 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मी किती चित्रपटातून कामं केली हे तुमच्यातल्या बहुतांशी लोकांना माहीत असेलच, पण माझ्या वैयक्तिक जीवनातल्या या गोष्टी कदाचित तुम्हाला माहीत नसतील, म्हणून मी त्या शेअर करतोय. इथे लिहिताना तसं लिहिलं गेलं की माझा 62 वर्षांचा प्रवास, अर्थात पण त्या 62 वर्षांच्या प्रवासात ह्या सुद्धा गोष्टी आहेत ज्या महत्वाच्या आहेत, ज्या मोलाच्या आहेत माझ्याकरता. ज्यांनी सचिन पिळगावकरला घडवलंय, सचिन पिळगावकरला फक्त चित्रपटांनी किंवा चित्रपटातल्या त्याच्या पात्रांनी किंवा कॅरेक्टर्सनी फक्त किंवा दिग्दर्शकांनीच फक्त नाही बनवलंय, बनवलंय त्यांनी, पण फक्त त्यांनी नाही बनवलंय, तर मला माझ्या बायकोनी सुद्धा बनवलंय. मी अभिमानानं सांगू इच्छितो, मला माझ्या आईने सुद्धा घडवलंय. पहिलं पाऊल मला माझ्या आईचं बोट धरून मी जे घेतलं ते मला चालायला माझ्या आईने शिकवलंय. ते कोणत्याही चित्रपटातून तुम्हाला दिसलं नसेल, पण माझ्या आयुष्यात ते घडलेलं आहे. माझ्या मुलीने मला आत्ताची कंटेम्पररी काही गोष्टी मला माझ्या मुलींनी शिकवलेल्या आहेत, ज्या ज्या मी प्रॅक्टिसमध्ये आणलेल्या आहेत. कारण आधी मी माझ्या सिनियर्सकडनं शिकायचो, आता मी माझ्या ज्युनियर्सकडनं शिकतोय. शिकणं थांबलेलं नाही आहे माझं, आणि ते थांबणार सुद्धा नाही आणि ते थांबूही नये. जर मला या करिअरमध्ये अजून राहायचं असेल, मला जर या करिअरमध्ये काहीतरी करायचं असेल आणि ते असं करायचं असेल की ते प्रेक्षकांनी स्वीकारलं पाहिजे, असं जर करायचं असेल तर मला या पोरांकडनं शिकलंच पाहिजे. आणि तसं शिकत असताना, त्यांच्याकडनं शिकत असताना कोणताही कमीपणा वाटून नाही घेतला पाहिजे की मी सिनियर आहे, मी इतकी वर्ष दिलेली आहेत इंडस्ट्रीला, मी कसं काय शिकू. राहायचंय ना, शिकलं पाहिजे. ते मी करतोय सध्या आणि त्याचा मला खूप आनंद आहे. मग ते करत असताना फक्त मुली आपल्या स्वतःच्या मुलीकडनंच शिकायचं असं नाही आहे. जी जी नवीन पोरं आहेत, जी जी नवीन मुलं आहेत, ती काही ना काहीतरी चांगलं करत असताना त्यांना ऑब्झर्व करावं, त्यांना टिपावं, त्यांच्या गोष्टी घ्याव्यात आणि मग ते आत्मसात कराव्यात आणि त्यांचा उपयोग आपल्या कामामध्ये कसा होऊ शकतो ते पाहावं. या प्रयत्नात मी सध्या आहे.
19 वर्षांनंतर मी भाग 2 बनवायचं ठरवलं 2024 साली. सगळ्यांनी आ करून माझ्याकडे बघितलं की इतक्या वर्षांनंतर पिळगावकर चित्रपट बनवत आहेत, कशाला, गरज काय, नको, राहू दे, जे केलंय तेच खूप आहे, ते आम्हाला आवडतंय, आता तुम्ही परत एवढ्या वर्षानंतर काय करणार, तेच करणार, लोकांना आवडेल ना आवडेल कोणाला माहिती, त्यामुळे तुम्ही न केलेलं न केलेलं बरं. आपण सांगूया सरांना की तुम्ही नका बनवू पिक्चर, आता जमाना बदललाय, प्रेक्षक बदललेत, प्रेक्षकांची आवड बदलली आहे, तर तुमच्यासारखे पिक्चर्स टीव्हीवरती बघताना बरे वाटतात, पडद्यावरती बघायला लोक नाही येणार. काही काही लोकांनी तर माझ्याकडे येऊन काळजीपोटी माझ्या तोंडावर पण सांगितलं, बाहेरचं सोडा, काही प्रमाणात काळजी माझ्या कुटुंबियांना सुद्धा होती की मी एवढ्या वर्षांनंतर पिक्चर बनवतोय याची. अविश्वास नव्हता पण काळजी होती. मी म्हटलं बनवणार, कारण मी कॉन्फिडंट होतो, इतक्या वर्षांनी बनवणार. मी म्हटलं मी बनवणार, तुम्ही म्हणता ना तेच करणार, बघा मी काय करतो. मी काय केलं माहितीये का? मी तेच केलं. मी स्वतःला बदलण्याचा प्रयत्न नाही केला, कारण याच सचिनला इतकी वर्ष लोक पसंत करतायत, त्याच्या कामाला पसंत करतायत, त्याच्या विनोदाला पसंत करतायत. मी का बदलू स्वतःला? मी स्वतःचा माझा कोट आहे की the best way to be different is to be yourself. प्रत्येक माणसाला परमेश्वरांनी वेगळं बनवलेलं आहे. तुम्हाला वेगळं काहीतरी बनायचं असेल, करायचं असेल ना, स्वतःसारखं करा, आपोआप ते वेगळं होतं. ते मी केलं. लावला बाबा पिक्चर मी 20 सप्टेंबरला, तो सुद्धा पितृपक्षाच्या दुसऱ्या दिवशी. लोकांनी मला सांगितलं काय करतोस बाबा, पितृपक्ष आहे, पितृपक्षाच्या दुसऱ्या दिवशी पिक्चर लावतोय तुझा. म्हटलं हो लावतोय बाबा. तू मानत नाहीस का पितृपक्षाला? मी म्हटलं मानतो, पण कसा मानतो? माझ्या मते सगळी पित्र खाली आलेली असतात तेव्हा त्या सगळ्यांचा आशीर्वाद मिळेल, म्हणून मी पितृपक्षाच्या दुसऱ्या दिवशी चित्रपट लावला आणि त्या चित्रपटांनी ब्लॉकबस्टर बिझनेस केला. मला झी गौरवमध्ये आमच्या टीमला आणि आमच्या पिक्चरला the blockbuster of year 2024 नवरा माझा नवसाचा 2 ह्याचा अवॉर्ड मिळतो. फुकट देत नाहीत ते लोक, काहीतरी झाल्याशिवाय, काहीतरी घडल्याशिवाय, काहीतरी करून दाखवल्याशिवाय. आणि मग सगळी माणसं आली ना परत सांगायला, अहो साहेब, अरे सर, काय बनवलं पिक्चर हो, आम्ही घाबरलो होतो, पण तुम्ही चांगला बनवला पिक्चर, लोकांना आवडला हो, काय मस्त सगळं. मग आम्हाला वाटलं तुम्ही शेवट कसा कराल तुम्ही, ते कसे काय कपडे काढणार याचे, तर मग शेवटी तुम्ही काढलेत, पण काय मस्त केलं तो हे ते. त्यांच्या पद्धतीनं त्यांनी काय स्तुती जी करायची होती ती केली. तात्पर्य काय, आपल्यावर विश्वास हवा. माझ्या मते जो माणूस पूजा अर्चा करतो, उपास तापास करतो, रोज देवळात जातो, पण स्वतःवर विश्वास ठेवत नाही, तो माझ्या मते नास्तिक आहे. तुम्हाला जर आस्तिक बनायचं असेल तर सर्वात आधी स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःवर विश्वास ठेवायला शिका, मग देवावर विश्वास ठेवा. देव तुम्हाला नक्कीच प्रसन्न होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.